माण तालुक्यातून आपल्याकडे एक धक्कादायक बातमी येत आहे. बातमी अशी आहे, माण तालुक्यातील कुकुडवाड नावाचं जे गाव आहे हे गाव मायणी म्हसवड रस्त्यावरती असून या गावाच्या अंतर्गत असणारी मस्करवाडी, या मस्करवाडीच्या परिसरामध्ये एक पाझर तलाव आहे. या पाझर तलावाच्या सांडव्याला भगदाड पडलं असून हे भगदाड सायाळ नावाच्या प्राण्यांनी पाडलेलं आहे. हे भगदाड पडल्यामुळं या तलावातील पाणी त्या भगदाडातून केव्हाही बाहेर पडू शकतं अशी स्थिती निर्माण झाल्याची घटना घडलेली आहे. याबाबत सविस्तर बातमी अशी, म्हसवड मायणी रस्त्यावरती कुकुडवाड हे अतिशय दुर्गम भाग म्हणून ओळखला जातो. या कुकुडवाड भागाच्या पश्चिमेला मस्करवाडी नावाचा परिसर आहे आणि या परिसरामध्येच 1972 साली या पाझर तलावाची निर्मिती करण्यात आली. साधारणतः 6 वर्षाचा कालखंड गेल्यानंतर हे पाझर तलावाचं काम पूर्ण झालं. या तलावामध्ये होत असलेल्या पाणीसाठ्यामुळे मस्करवाडी, त्याचबरोबर कुकडवाड आणि कुकडवाडचा अन्य परिसर या सगळ्या ठिकाणी या पाण्याचा उपयोग पिण्यासाठी आणि शेतीसाठी होत होता. या पाझर तलावाला सध्या सायाळ नावाच्या प्राण्यांनी घेरला असून हे अतिदुर्गम भागात राहणारे हे प्राणी सध्या त्या तलावाच्या नजीक असणाऱ्या मातीच्या ठिकाणी त्यांनी बोगदे पाडलेले आहेत आणि ते बोगदे पाडून ते त्याच्यामध्ये रहिवास करत आहेत. त्यामुळे या तलावाला अनेक ठिकाणी अशी भगदाडं पडलेली आहेत. त्यामुळे तलावात असणारा पाणीसाठा आणि त्या पाणीसाठ्याचा दाब आणि ही पडलेली भगदाडं यामुळं या तलावाला चिरण्या देखील पडल्याचं काही ठिकाणी ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे या तलावातील असलेल्या पाण्याचा दाब, त्या दाबामुळं तलाव जर फुटला तर एखादी मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शुक्रवार हा कुकडवाड गावचा बाजार असतो. कालही अशीच बाजारामध्ये घटना घडल्याची किंवा ह्या ठिकाणी अशा पद्धतीचं दुर्घटना होऊ शकते अशी माहिती बाजारमध्ये बाजार आणि बाजारकरूंच्या मध्ये पसरली. त्यामुळे कुकडवाड भागातील नागरिक त्यासह बाजारला आलेले लोक भयभीत झाले होते. ही गोष्ट कुकडवाडमधले रहिवासी असलेले भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष चिन्मय कुलकर्णी यांच्यापर्यंत जाऊन पोहोचली. त्या माध्यमातून जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या कानावरती ही गोष्ट घातली. त्यानंतर लघु पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना देखील याबाबत माहिती देण्यात आली. त्यानुसार या लघु पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ त्या परिसरात पाहणी केली. त्याचबरोबर पाहणी केल्यानंतर त्या सगळ्या घटनेचा घटनाक्रम जिल्हाधिकाऱ्यांनाही सांगण्यात आला आणि त्यानुसार हे काम तात्काळ करणं गरजेचं आहे हेही त्यांच्या लक्षात आलेलं आहे. कुकडवाड परिसरामध्ये पूर्णपणे जे ओढे नाले हे पावसामुळे वाहत आहेत. माण तालुक्याच्या पूर्ण परिसरामध्ये गेले अनेक दिवसांपासून पावसाची संततधार पडत असल्यामुळं सध्या पावसानं जरी उघडीप दिली असली तरी त्या पावसाचे जे पाणी आहे ते आता प्रत्येक ठिकाणी ओढ्या नाल्यांना बऱ्यापैकी हे पाणी वाहत आहे आणि या तलावामध्ये त्या तलावाच्या पार्श्वभूमीच्या पाठीमागून जे पाणी येतंय ते तलावात प्रचंड प्रमाणात येतंय आणि तलावातून सांडव्याचा काही भाग आहे तो थोडासा खुला करून ते पाणी दुसऱ्या एका ओढ्याच्या माध्यमातून सोडून देण्यात आलेलं आहे. त्यामुळं तुर्तास हा धोका थोडाफार टळलेला आहे. मात्र काही दिवसात आणखी पाऊस झाला आणि तलावात जास्त पाणीसाठा झाला तर दुर्घटना गंभीर प्रमाणात घडू शकते. यामुळं हे काम तात्काळ पूर्ण होणं गरजेचं आहे. दुर्घटना टाळण्यासाठी गावचं जे ग्राम प्रशासन आहे, सरपंच, उपसरपंच, त्याचबरोबर त्या ग्रामपंचायतीचे सदस्य आणि ग्रामसेवक या सगळ्यांनी मिळून या परिसराची पाहणी केलेली आहे आणि पाहणी करत या संदर्भात जागृती करून लोकांना धीर देण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. किंवा आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, कुकडवाड.